गोकुळ दूध संघ, कोल्हापूरच्या समृद्धीचा दुग्धधवल प्रवाह. के न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आज आपण एका अशा संस्थेबद्दल बोलणार आहोत जिने कोल्हापुरातल्या सहकार चळवळीच्या इतिहासात एक सोनेरी अध्याय रंगवला आहे. सोळा मार्च एकोणीसशे त्रेसष्ट रोजी स्थापन झालेल्या कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड म्हणजेच आपल्या सगळ्यांचा परिचयाचा गोकुळ, कैलासवासी श्री आनंदराव पाटील चुयेकर, एन टी सरनाईक अशा अनेक दूरदृष्टीच्या व्यक्तींनी याचा पाया घातला. आज तब्बल सत्तावीसशेहून अधिक गावांमध्ये चौदाशे प्लस दूध संस्थांच्या माध्यमातून रोज सुमारे बारा ते तेरा लाख लिटर दूध संकलन हे गोकुळचं काम केवळ आर्थिकच नाही तर सामाजिक परिवर्तनाचंही आहे. गोकुळकडे आज एक अत्याधुनिक सतरा लाख लिटर प्रतिदिन क्षमतेचा दूध प्रक्रिया प्रकल्प आहे. शिरोळ तालुक्यातील उदगाव येथे उपदुग्धालय आणि चार स्वमालकीच्या चिलिंग सेंटरमधून दररोज आठ लाख लिटर दूध शीतकरण केलं जातं. नवी मुंबईत असलेली पॅकिंग युनिट गोकुळचं उत्पादन राज्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवतं. गोकुळने केवळ दूध संकलनात नव्हे तर पशुवैद्यकीय, कृत्रिम रेतन आणि जनावरांच्या पोषण व्यवस्थेतही मोठं योगदान दिलंय. आज सेहेचाळीस मोबाईल व्हेटरनरी रोड्स, चारशे सहा कृत्रिम रेतन केंद्र आणि दोन हजार अकरा पासून कार्यरत असलेली कागल हातकणंगले एमआयडीसीतील साडेचारशे मेट्रिक टन पर डे क्षमतेची महालक्ष्मी पशुखाद्य निर्मिती यंत्रणा हे गोकुळचं बळ अधिक वाढवतं. या संघाची वाढ होत असताना अर्थातच त्यावर राजकारणाचा प्रभावही पडला. सहकारातून समाजकारण आणि राजकारण हे नेहमीच हातात हात घालून चालत असतं. गोकुळच्या संचालक मंडळाच्या निवडणुका नेहमीच चुरशीच्या होतात, कारण हा संघ जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांच्या उदरनिर्वाहाशी थेट जोडलेला आहे. निवडून आलेले प्रतिनिधी संघाच्या धोरणात्मक निर्णयात महत्वाची भूमिका बजावतात. हे राजकारण कधी कधी संघाच्या प्रगतीला हातभार लावतं तर कधी कधी मतभेदांमुळे काही अडथळेही येतात. पण या साऱ्यातून गोकुळने स्वतःला सिद्ध केलं आहे. थोडक्यात सांगायचं तर गोकुळ दूध संघ म्हणजे केवळ दुधाचा व्यवसाय नाही तर कोल्हापूर जिल्ह्याच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. हजारो शेतकऱ्यांना वर्षभर नियमित उत्पन्न देणाऱ्या, त्यांच्या मुलांना शिक्षण देऊन, त्यांच्या कुटुंबांना आधार देऊन गोकुळने खऱ्या अर्थाने ग्रामीण भागाला आर्थिक स्थैर्य दिलं आहे. हाच तर आहे गोकुळ, कोल्हापूरच्या मेहनतीचं आणि विश्वासाचं एक दुग्धधवल प्रतीक. धन्यवाद. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कळवा.